माझा पुढचा प्रश्न अण्णा बनसोडे यांना आहे आणि तुम्ही सर्वांना अण्णांच्या उत्तराची अपेक्षा तुम्हाला आहे आणि तुमचा जो मनाचा प्रश्न आहे तो मी त्यांना विचारणार आहे. अण्णा, मावळमध्ये विजय शिवतारे तुम्ही कोणाला करणार?
मावळमध्ये विजय शिवतारे कुणाला करायचं काय कारण नाही.
तुम्ही 2 दिवसापूर्वीच बोलले होते, जर विजय शिवतारे यांनी जर आपली वक्तव्य थांबवली नाही तर आम्ही मावळामध्ये वेगळा विचार करू. आणि विजय शिवतारे यांनी जर आपण अर्ज भरणार हे ठामपणे सांगितलेलं आहे. मग तुमचा मावळातला विजय शिवतारे कोण?
विजय शिवतारे हे जे आता एकनाथ शिंदे गटामध्ये, म्हणजे आमच्या महायुतीमध्ये जे आमदार, माझे आमदार म्हणून संघटनेमध्ये काम करत होते. काल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट ऐकलं का? आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी त्यांना सांगितलेलं आहे.
त्यांचं आजचं स्टेटमेंट ऐकलं का? त्यांचं आजचं स्टेटमेंट ऐकलं का?
ऐका, मी ते सांगतो तुम्हाला. काल किंवा आजचं विजय शिवतारेचं असं स्टेटमेंट होतं की मला माझ्यामुळे जर युतीला त्रास होत असेल तर मी स्वतः युतीच्या बाहेर पडायला तयार आहे. तुम्ही बघा, हे स्टेटमेंट त्यांचं आहे कालचं. आणि जर युतीचा धर्म जर शिवतारे पाळणारच नसतील आणि जर शिवतारे युतीचा धर्म पाळून महायुतीत जर असतील तर आमचा वेगळा विचार होईल, असं मी स्टेटमेंट स्वतः दिलं आहे.
पण याचा अर्थ तुम्हाला विजय शिवतारे हे बारामतीमधून दगाफटका करणार आहेत असा याचा अर्थ निघतो. मग तुमचा सशर्त किंवा बिनशर्त पाठिंबा हा बारणे यांना राहणार आहे का?
मी ऐका एक मिनिट, एक मिनिट. आम्ही एकच मिनिट, एक मिनिट, अरे ऐका तरी, ऐका तरी ना, ऐका तरी.
ऐका, ऐका, 2 मिनिटं उत्तर घ्या प्लीज.
तुम्ही ऐका, ऐका तरी.
2 मिनिटं.
आदरणीय दादा देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि इतर पक्षाची महाराष्ट्रामध्ये सध्या इथे जो उमेदवार युतीचा असणार आहे त्या युतीच्या उमेदवाराशी आदरणीय दादा, आम्ही तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार आहे. बापू शिवतारेंनी, ऐका, बापू शिवतारेंनी जर युतीमधून बाहेर पडले आणि जर त्यांनी ती बंडखोरी केली असेल तर ती त्यांच्या मतदारसंघातली असणार आहे. त्याचा फरक मला वाटत नाही की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडेल.
तुम्ही अण्णा ज्या पद्धतीनं महायुतीचे गोडवे गात आहात, तर याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसनं मावळ लोकसभा मतदारसंघावरचा दावा सोडला आहे का?
कोण म्हणतो दावा सोडलेला आहे? कोण म्हणतो दावा सोडलेला आहे?
मगाशी ऐका एक मिनिट, मगाशी मी बोलत असताना तुम्हाला हेही सांगितलेले, पिंपरी चिंचवड आणि मावळ ह्यामध्ये आदरणीय दादाचं प्रभाव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव आहे. मी अजूनही सांगतोय की राष्ट्रवादीला कमी लेखण्यामध्ये आणि राष्ट्रवादीचं कुठं प्रभुत्व नसेल असं जर तुमचं मत असेल तर ते चुकीचं आहे.
कोणाचं तुमचं म्हणजे कोणाचं?
नाही, तुम्ही मागच्या
नाही नाही, म्हणजे तुमचं म्हणजे राष्ट्रवादीला मी कमी लेखलेलं आहे.
आता नाही, आता तुम्ही प्रश्न केला म्हणून मी सांगतो.
हो,
आता शेवटी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, महायुतीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी असणार आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या पक्षाचे काम, त्या त्या पक्षाचे पदाधिकारी, त्या त्या पक्षाचे आमदार प्रचार करणार आहे.
त्यामुळं जर उद्या महायुतीकडनं श्रीरंग आप्पा बारणे हे शिवसेनेचे उमेदवार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस हा आपला दावा सोडणार,
महायुतीचा धर्म आम्ही पाळणार ना.
तुम्ही पाळणार. ओके, मी तुमच्या मनातील काही.